नुकताच मेळघाटातील नंदगवळी समाजाची लोकसंस्कृती या ग्रंथाचे प्रकाशन सोहळा मोठ्या थाटात समाजाच्या मोठ्या गर्दीत संपन्न झाला. या सोहळ्यासाठी गणमान्य पाहुणे सुद्धा आमंत्रित केले होते. यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हिरामन आप्पासाहेब गवळी, विकास पाटील सर, जागतिक अहिराणी परिषदेचे अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब हटकर, ज्येष्ठ इतिहासकार डॉक्टर रमेश सूर्यवंशी, भाषातज्ज्ञ आणि पुस्तकाचे परीक्षण म्हणून आदरणीय प्राध्यापक डॉक्टर काशीनाथ वराडे सर उपस्थित होते. आर्वीवरून डॉक्टर प्रसन्न कुमार बम गवळाऊ गाईचे तज्ज्ञ उपस्थित होते. तसेच मेळघाट गवळी समाज संघटनेचे अध्यक्ष श्री धर्मराजजी खडके, साधुरामजी येवले, ईश्वरदासजी गायन व सर्व पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्र गवळी समाजाचे जिल्हाध्यक्ष सदाशिवराव खडके, राजा पाटील, गजानन येवले व मेळघाटचे मोठ्या संख्येने समाज बांधव एकवटला होता. सोबतच अहिराणी भाषा आस्वादक मंडळी जमली होती. पाहुण्यांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. लेखक संजय गायन यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व लेखकाचे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला अनुसरून लेखकांनी वेगवेगळ्या विषयाचा आढावा सुद्धा घेतला. लेखकांनी समाजातील लोकसंचित ठेवा लोकसाहित्य तसेच समाजातील महत्त्वाचे असलेले साहित्य, वास्तू, दागिने व समाजाची एकूणच धरोहर अशीच टिकून राहावी यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजे, कारण जुनं ते सोनं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वडगाव फतेपूर येथील नागरिकांनी भरपूर परिश्रम घेतले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.